नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत तर्रीवाला मटणाचा रस्साच म्हणजेच मटणाची करी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आधी mutton मॅरिनेट करून घेऊयात. mutton स्वच्छ धुवून घेतलं की त्यात हळद लावून घ्यायची. आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्टने खूप छान चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली इथे कोथिंबीर घातलेली आहे. खूप छान दिसते आणि चवी खूप छान लागते. 2 चमचे दही घातलेलं आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा इथे वापर करू शकता. इथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मटणाला लावून घ्यायचं आणि 20 मिनटे मॅरिनेट करून घ्यायचं आहे mutton. इथे mutton शिजवून घेऊयात. 1 चमचा मोठा तेल घातलं कुकरमध्ये. तेल गरम झालं की यात मॅरिनेट केलेलं mutton घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं mutton शिजण्यापुरतं आणि 9 ते 10 शिट्ट्यांमध्ये हे mutton चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तयार करण्यासाठी इथे कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घातलं. यात 1 टोमॅटो घातलेला आहे चिरून, ओलं खोबरं घातलेलं आहे, धणे घातले. ओलं खोबऱ्याने खूप छान चव लागते, नक्की ट्राय करून बघा. बडीशेप 1 चमचा घातली. 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तिळने मटण करीला घट्टपणा येतो आणि खूप छान चव लागते. इथे आलं लसूण, काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. गरम मसाल्यांची खूप छान चव लागते, नक्की ट्राय करून बघा. हे सगळं परतून घ्यायचं तेलात, एकजीव होईपर्यंत हे परतायचं आहे. आणि यातच थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्ही बारीक चिरून घातली तरीही चालेल. तर हे परतून घ्यायचं. परतून झालेलं आहे. हे थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे वाटण. यात जे आपलं घरचं वाटलेलं वाटण आहे तेही 1 चमचा घालायचं. थोडंसं पाणी घालून हे वाटण बारीक करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता वाटण बारीक करून झालेलं आहे. तर इथे मटणाच्या 8 ते 9 शिट्ट्या केलेल्या आहेत. मटणही चांगलं शिजलेलं आहे, तुटेपर्यंत मस्त शिजलेलं आहे. फोडणीला देऊयात हे mutton. पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या इथलं कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. या पातेल्यात 1 चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की तमालपत्र घातलं. कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं तडतडली की लसूण घालायची. ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फोडणीत आलं लसूण पेस्ट आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आलं लसूण पेस्ट फोडणीत घालून खूप छान चव लागते. तरी तेलात छान फ्राय करून घ्यायची.
परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे बेडगी मिरची घातलेली आहे, बेडगी मिरची पावडर घातली, तेही परतून घेतली. बेडगी मिरची पावडर तेलात घालून तर्री येते. तुम्हाला जर तर्री नको असेल तर काही हरकत नाही, तुम्ही वाटण घातल्यानंतर बेडगी मिरची घालू शकता. वाटण घातलेलं आहे, जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं. तेही या तेलात आणि या मसाल्यांमध्ये पूर्ण परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. वाटण एक 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर यात जे mutton शिजलेलं आहे ते घातलं. mutton masala घातला. mutton masala 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्तही करू शकता. पाव चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर इथे धणे पावडर घालायची आहे. धणे पावडर ही ऑप्शनल आहे. जिरे पावडर घातली. जिरे पावडर आणि हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे मंद आचेवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत. मसाले घातल्यानंतर यावर 5 मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून वाफ देऊन घेऊयात. तर इथे गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने खूप छान चव लागते. तर इथे पाणी घातलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जेवढं तुम्हाला पातळ हवी असेल करी तेवढं पाणी घालू शकता. यात चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तेही सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर रेस्टॉरंटसारखं चव हवी असेल तर तुम्ही सगळ्यात शेवटी म्हणजेच उकळे आल्यानंतर तुम्ही तुपाचा तडका देऊ शकता. त्याने खूप छान चव लागते आणि हॉटेलसारखी चव येते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि अजूनही Snehal's Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. mutton curry तयार आहे. एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.